नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Archana joshi, ही माझी मनीमाऊ, माझी मनीमाऊ. आणि तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने हे पोरं काय करताय म्हणून. आले का?
मग.
अयो, या पोरांनी मासे धरले रे, काय करू नाही. किती मासे धरले पाय या पोरांनी.
या हाय कच्चा मासा.
शी, कच्चिन कच्चीच खाते, मरून जाईल रे ते, मरून जाईल रे. पाण्यात घ्या, पाण्यात धरा ना त्यांना, पाण्यात धरा ना, चला ना.
थांब ना, बाटलीत टाकू आपण.
अरे मरून जाईल ना, असे पाण्यात धर ना, चाल ना.
थांब आम्ही, थांब थांब.
पाहिले नाही किती जुगाडू पोर आहे हे. मी धरू का रे हातात? मला चावणार नाही ना? दे बरं माझ्या हातामध्ये.
मम्मी त्यांचा जीव जातो.
बाबा पाणी, अरे त्याला पाणी पाहिजे रे. गेला पाय पळून, गेला पाय पळून.
सोडायला खाली. अरे पण ते फाटलं पिशी.
हो होय.
दे टाकून.
बघा किती जुगाडू पोर आहे, पाहिले ना? टाक रे ते, मरून जायच्या आत. दाखव माझ्याकडे. पिशी फाटणार नाही ना? नाही सगळं पाचका व्हायचं.
फाटली.
धर मग असं, पाहिले ना?
लाईट आहे पाणी.
हा ना, पाणी पाण्यामध्ये धर मग. टाकू नको पाण्यामध्ये, धर फक्त. दे इकडे चाल. लय जुगाडू पोर आहे.
ये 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 पटकन.
आले रे. टाक त्याच्यामध्ये मग माग.
डिंगूर भांगूर सगळे.
अगं मग आडवा कॅमेरा धर आणि व्यवस्थित धर जरा. हे लय बारीक आहे रे ते.
ये रे, टाकायला काम येतो.
विहिरी टाकायचे का?
ते बाकी दे सोडून. बारीक आहे ते, दे सोडून.
बारीक काही पण.
तेव्हा डबल आले तिकडं.
एवढे बारीक का आला रे ते? इकडे कर मग.
काटे असतील बरं तिकडं.
बघितला मित्रांनो, हे माझे भाऊ कसे जुगाडू आहे, कसे काय काय जुगाड करतील ना. सांग मोबाईल धर ना बाई.
परत बोल.
त्यांनी धरले मासे, तसं तर ते विहिरी सोडायचे तिथं.
त्याची जायचं हो, पायाखाली मोठा होता. त्याची जायचं तिथं वावसात.
<laughs> मस्त आहे ना
तिकडे
जागा आहे.
हे बघा,
नसतील एवढं चाललं.
फिश फिश. इकडून पाणी निघतंय सगळं.
दुसरी पिशवी घे ना.
पिशवीत पण सगळं पाणी जातंय.
तर वाळत जातील वाळून लगेच.
काय ते दे टाकून तेव्हा.
बाबू दे सब लेके आवे ने.
दाखव ग मग मासे. बघा मासे. मला लय भीती वाटते त्या माशांची.
वो अपन कपड़ा लिया है ना धरा ये दादा क्या लेके आवता छी।
मस्त आहे ना? असतं. मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम मासे धरले. <laughs> चलतं तिकडं, चलतं तिकडं, बघू दे इकडं.
और लेके कपड़ा है ना है भीज लेके। लेके मी इकडून येऊ का?
आपले टपन ते येते बरं का, ते आपण माऊ टपन ते इकडे घे ना बाबड्या. मावडा धर या पाण्यामध्ये धर असं.
पाणी नाही.
काही ना काही जुगाड करत राहते हे पोरं. पिशवी फाटली आणली त्यांनी सगळी. एवढ्या मार राहिले ते बाबू. तो एक टप घे बरं इकडे मावशीचा, त्याच्यात टाकू आपण.
हा.
आपले ते मोबाईल ते आपल्या टप्प्यात ठेवून तो मावशीचा टप घे इकडे. मोबाईल पडन.
थांबे पाणी.
इकडून ये ना, तिकडे कशाला गेला? एवढा नको घेऊ. धर सरक.
हा, ते लोक बरी
मोबाईल वाला होईल.
निघाले की सगळे. धर त्यांच्या कधी नाही. फर्स्ट टाइम माशांचा अनुभव घेणार. ये ना माझ्या हातामध्ये येतच नाही ते.
मी याच्यामध्ये पाय पाय घालू का त्याच्यामध्ये?
हो, ते डायरेक्ट उड्या मार राहिले. बस पाय घालून याच्यामध्ये ते.
नको बाई, मला भीती वाटत.
अगं ते हे खात राहते.
छी छी छी.
मग आ ना 2 मिनिटं. पायाचं हे खात राहते ते.
नाही.
Thank you. हा होय. वाया मोठा मासा गेला पळून.
पळून जाते, पाणी टाकलं.
ते उड्या मारून राहिले पाय ना.
या इकडं घ्या ना वर, उडून जाते पाण्यात.
घे वरती चल. पार्लर मध्ये याचे किती पैसे घेतात माशांनी ते पाय खावा म्हणून. चमक जाईल बघा. म्हणलं परत धरून मासे. <laughs> नको बाबा, मला भीती वाटते, ते उड्या मारिते
ए, पडल ते अंगी.
त्या बाय. हे मासे ना हे करता काय, पायाची घाण खाते. मीच बसते पाय टाकून, गुदगुदी होती. चावती नाही ना? चला मी इथं पार्लर मध्ये आल्यासारखं अनुभव घेते जरासा. हे भाऊ काय मम्मी.
दुसरा मासा धुंडतो काळा.
काळा ना?
ते मिशायचा ना.
हा हा.
तो चावतो. त्याच्या अंगी लय आग्रह.
अच्छा, हे ना चावती काळे कुळे.
चला जेवाय. आता भूक लागली.
मम्मी, ते चालू ग गुदगुदी होती डायरेक्ट पायाला.
बरं घरी गेलं तर.
हा पाहिला कसा बघू राहिला रागाने. काय पण जुगाड करते. लय अवघड आहे. जुगाडू पोर आहे, जुगाडू पोर. बघू आता मासे माझ्या पायांची किती घाण काढतात, कारण पार्लर मध्ये याचे लय पैसे खाते.
ते मासे.
मासे ना आहे का हे पोर आहे का?
म्हणा या बा असे गावठी मासे राहते.
<laughs> गावठी मासे.
आमच्या गंगाचे मासे म्हणा.
माझ्या पायाच्या मागे एक मासा लपलाय बघा, कसा लपलाय बघितलं का? आमच्या गोदावरी गंगेचे मासे, यातले मोठे मोठे मासे.
ते चालू तुला.
जुगाड पोर आहे, जुगाड करत राहते.
रे रे शकरा.
आणि आमच्या पोरांचं पाहून हे दोन पोरं सुद्धा नाही का हे बघ, धर राहिले. <laughs> धरले का रे? किती धरले? एक दोन. हे मच्छरदाणी कुठून आणली?
एवढा
<laughs> अरे तुम्हाला काय काय सापडत रे? आहे का त्यांना मच्छरदाणी सुद्धा भेटली मासे धरायला.
अय मला एवढा मोठा मासा सापडले. ऐ.
खेकड खेकड आहे का आपल्या याच्यात? खेकड खेकडी पण आहे आमच्या नदीला.
मग
म्हणजे
नीट धर हा.
बघू आता कसे धरता मासे, कुठं कुठं जाते पाहू आता. जाय ना तू आंघोळ घे ना करून ये ना परत तिथं बैसून जाणार.
तू पण चालू नकोस नाही यार. तू करशील तर मग करा.
एकदा इथं पिल्या मामाला साप चावला होता माहितीये का? इरुळ बघा, ज्याचं काम त्यानेच करावं ना. पण यांना जर मासे नाही लागले मग लय मोठा मासा लागेल पाहिजे, त्यांची मज्जाच मज्जा होईल मग.
आणि पेन दे ना.
हा पिन नसं ना ग माझ्याकडं, माझ्याकडं नाही पिन. याला आहे का पाहिजे?
त्या पोरांच्या
हे त्याला दिसू राहिलं तो पिन नाही वाटत. नाही सापडले रे.
नाही, आता नाही सापडले.
त्या बाय इकडून एक मासा आहे पाय, त्या बाय.
तुझे आले मग.
मग तुला काय सांगू राहिलो.
अरे पण त्याला बारकाले रे, कशाला रे त्यांचा जीव घेते. ते तिकडे घे ना आपल्या टपाकडं, तिकडे घे. कितीकडे टपाकडे म्हणजे टाकून देऊ त्यांना, आपण परत सोडून देऊ.
होय होय, अरे मगाशी ना चावलं होतं बापरे, मगाशी चावलं होतं मला ते. आंघोळ घालू राहिली.
मित्र पाहिलं कसं.
असे आले मग एका घटी एवढ्या हातात आम्ही.
<laughs> लय जुगाडू रे तुम्ही. ते कुत्रा पाहिजे कसं पोहत आहे.
ट्रेनिंग.
त्याला काहीतरी लागलेलं पण. मग आंघोळ नको करू आता पाण्यात, बरं का? आंघोळ करू नको आता पाण्यात.
बरं का?
हा.
त्याला काय होत?
ते काय जात आहे ना ते बघ. इंग्लिश कुत्रा आहे का रे?
होय. ओमे, मार ना उडी, ते माग माग येईल पाय. उडी मार, माग माग येईल.
धरून दे मला.
डुबायची त्याच्यापासून खाली.
नको थांब, ते कुत्र्याचं होऊन जाऊ दे, मग जाय रे पाण्यास. त्याचं इन्फेक्शन होईल ना. पागल आहे का तुम्ही लोक?
छी.
मग आंघोळ नको करू हा.
हा पाय माशांना मारू राहिला.
मारू नको वाळ्या.
ओम बाट ओ हो ओ.
हे अडकलं रे त्याच्या दातामध्ये दोरा निघाला.
चाले ओमे.
चाल ना.
त्याला काही लागलंय का रे वर डोक्याला? लागलंय त्याच्या?
डोक्याला लागलंय.
जखम झाली ना?
राहू द्या, राहू द्या, मी वरती येतो, वरती येतो.
वाळ्या, घाबरले ना मी.
हे मोठा आला.
घाबरले ना मी. खाऊ दे ना त्यांना, माझ्या पाय का बरं खाऊन द्याय ना?
ही काय आहे?
राहू दे ना, तू जाय ना, उठ ना, उठ बरं, उठ उठ.
काम काम माझा पाडला.
बिचारे एक मासा मेला माझ्यामुळं.
कुठे गेली माशी?
काला रे त्यांचा जीव खवळीतो वाळ्या. नको ना रे, येडाय का रे? कुत्री का रे ही? मराठी भाषा कळते का तिला? इंग्लिश कुत्री मराठी भाषा येते?
चाले ओमे.
नाव काय तिचं? डॉगी.
डॉली.
डोली.
डॉली.
डॉली.
आमच्या गल्लीत बी एक डॉली.
चाले ओमे.
मार ना उडी.
चल.
डोली डोली.
थांब, ये इथं.
ओळख नाही पाळख नाही, धरायची नाही ना ती. धरीत नाही ना.
अरे होय ना मला. ही काय एवढी मध्ये आणणार आहे का?
एवढी मध्ये आणणार तुझ्या संग. इथं इथं येईल पाहिजे.
दम लागन.
दमला.
चाल नाही मग ओमे, चल.
मार ना.
चल.
बघ कशा आंघोळ करते ते.
काय जाईल ते आता.
सरक वाळ्या.
आमची का पाहिजे मग गॉगल फेकू आपण.
आणला दवा, आणला आणलं.
जर गॉगल चोरीस गेलीच नाही तर.
किती हुशार आहे पाय ना कुत्री.
गॉगल सोडून द्यायचं, दुसरं काय करायचं?
इंग्लिश येते इंग्लिश.
हा, सोडून दिलं.
इंग्लिश आहे,
गावठी नाही.
50 चोरी.
कोण जाणार रे?
तू गावठी आहे ना?
जाणार का तुम्ही?
<laughs>
हा.
ठेवू गॉगल?
गंमत करते का?
गॉगल नाही येणार काढता भाऊ.
ए, सापलीच 50 चोरी रे.
बाहेर निघू दे रे तिला.
भाऊ तर भागला बाई.
खाली तिची आऊ.
ए भाऊ. ए, मागे पोरगं पाहिजे.
चालेल मी.
डॉली.
ओय.
थांब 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 थांब, जोरात थांब, दम दम लागलाय.
ए
नाही काय करणार.
दम लागलाय तिला.
हा.
ए ए.
नाही काय नाही करणार, नाही करणार.
<laughs> धर धर वाम्याला, धर धर वाम्याला.
बरोबर येईल पाहिजे.
ए वाम्या, वाम्या पळ, वाम्याला धर.
ओय, अलीकडे.
काय खरं नाही रे.
गॉगल लय लांब गेला.
तुझ्या मागे आली होती ती. वाळायची बारी आता.
हा, चालेल ना.
नाही येणार ती, एवढं लांब.
जाय ना जाय ना, ती एवढा लांब नाही येणार तुझ्या माग.
जाय, जाय. जाय.
वाळा त्याला जोरात पळाला असन मध्ये.
तिला दिसाना पुढे गेला
बोलो तिला, बोलो तिकडे बोलो.
तो किती लांब निघाला.
इकडे.
चाल. तुम्ही तिच्या तोंड खाली घाल, तोंड खाली घाल तिला.
हा.
हुशार आहे पाय ना.
पाठ आलं.
दाब बाबा. तिच्या दाबा जागी मी जावा खाली.
चाल ग, चाल चाल चाल.
अरे.
चाल ग.
तू बोलली होय ना, मला बोललं का? चालेल.
जाय बाय आता, जाय, झाली आंघोळ.
आता
<laughs> वॉशिंग पावडर निरमा म्हणे. नाही करायची आंघोळ.
काय कंडरा पांडा आगून नाही आलती.
मम्मी. आता वाळ्यावर आज वामे जिंकलाय.
थांब थांब हाव.
लांब वाटत.
तो आल्ला ध्येय करीन माहिती का? 10 20 30 काहीच नाही मोजायचे का डायरेक्ट का? <laughs> डायरेक्ट खेळ हा. <laughs> तुला खेळायचा का माऊ? <laughs> धरला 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 धरला. आवड झाला पाय, आवड झाला वाम्या.
लागो बा त्यावर.
जागीच निघाले दोघं बी. <laughs> पाण्यातले आला तरी तवा तुझ्या मागच निघाला तो. त्या पोराने सुद्धा मासे धरले. चला हे नन्हे पिल्ले, छोटे मोठे मासे, यांना पण जाऊ द्या त्यांच्या त्यांच्या पाण्यामध्ये. आता हा मोठा मासा पाय ना, मा पाय खाऊ राहिलाय.
ती माशी करा गोळा, चल रे.
काला गोळा करा, सोडून द्यायचे ते.
म्हटले काला घेतले पाणी.
घ्यायचे नाही माहिती, कोण सांभाळीन त्यांना?
दे सोडून.
मग सोड मासे हे. सोड ना, धर मग मी सोडिते. देऊ का सोडून हे मासे मी आता?
सोडून ते काय करायचं?
त्या बाय, त्या बाय, त्या बाय, ते ऑटोमॅटिक उड्या मारते बाय. हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय. हे जा, हे जा, हे जा, हे जा. सोडले रे मी मासे बरं का सगळे आता. धर याला उन्हात ठेव वाळत घाल. चलो अब निकलते हैं, निघा बाहेर, चला आता. दिवसभर इथंच बसायचंय का? मला आंघोळ बी करायची अजून घरी जाऊन. चल.
तू इकडे आली तुझ्या.
छोटे छोटेच पकडले त्यांनी, मोठे मोठे पकडायचे तर. चाल ना, येतो का जाऊ? माऊ चप्पल आण थोडी. सो माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Okay, bye.